मित्रांनो नमस्कार. या घडीची केंद्रातून भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचे बोट धरण्याची वेळ. मित्रांनो, भाजप नेत्यांना आठवले उद्धव बाळासाहेब ठाकरे. नेमकी काय आहे बातमी? मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेलं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तुम्हाला दररोजच्या राजकीय घडामोडी पाहायला मिळतील. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काय होईल कोणीही सांगू शकत नाही. गेल्या 2 वर्षामध्ये सगळेच पक्ष सत्तेमध्ये आले आणि सगळेच पक्ष विरोधात गेले. आता मात्र भाजप नवीन खेळी करण्याच्या तयारीत असल्याचं चिन्ह सध्या केंद्रातून दिसायला सुरुवात झाली. कारण की केंद्रातून महाराष्ट्र भाजपची सूत्र आता हलण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, नेमकं काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे पुढील 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि भाजपला मिळालं काय तर लोकसभेत 22 खासदारावरून 9 खासदारावरती भाजपा आली. नेमकं कारण काय झालं? भाजपाने या सगळ्यांचं आत्मचिंतन केलं आणि महत्त्वाची गोष्ट पुढे आली ती म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची राजनीती. मित्रांनो, म्हणजेच सध्या देवेंद्र फडणवीस यांना बाहेर काढून केंद्रात पाठवून सध्या महाराष्ट्रामध्ये नवीन राजनीती आखण्याची सध्या भाजप तयारी करत आहे. उद्धव ठाकरेंचं बोट घेऊन भाजपच्या मधल्या फळींच्या नेत्याला उच्च फळीवरती घेऊन सध्या महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचं बोट धरण्याची सध्या भाजप सुरुवात करू लागली आहे. याच वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला देखील भाजपच्या केंद्रीय नेत्यांचा दणका बसू शकतो. कारण की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचा खूप मोठा फॅन फ्लोअर आहे आणि याच गोष्टीत सध्या भाजपला विधानसभेत देखील महाराष्ट्र हातातून जाईल याची चिंता लागून राहिली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना बाजूला सारून सध्या विनोद तावडेंसह नितीन गडकरी आणि भाजपचे नवीन नेते सध्या महाराष्ट्रामध्ये येऊन पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची साथ घेऊ शकतात अशी शक्यता सध्या महाराष्ट्रात वर्तवली जात आहे. कालच एकनाथ शिंदे यांच्याविषयी सध्या दिल्लीमध्ये एक बैठक संपन्न झाली. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात भाजपा निवडणूक लढू शकते का हा देखील सध्या चर्चेचा विषय आहे. मात्र मित्रांनो, अजित पवारांना सोबत घेतलं आहे, शिंदेंना सोबत घेतलं आहे, दोघांना सोबत घेऊन सध्या उद्धव ठाकरेंची सर या दोघांनाही भरता आली नाही. त्यामुळे भाजपचे राज्यासह केंद्रातील नेते खूपच टेन्शनमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे सध्या महाराष्ट्रात उद्धव ठाकरे एक नवीन ब्रँड म्हणून पुढे आला आहे. पुढील काही दिवसामध्ये उद्धव ठाकरेंचं बोट भाजपच्या नेत्यांनी नाही धरलं तर नवल वाटायला नको. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत पुन्हा जावं का? आपल्याला काय वाटतंय? परंतु उद्धव ठाकरे असं करतील का, यात मात्र शंका आहे.